मनुष्य जन्म सुद्धा सहजासहजी मिळाला का? नाही मिळाला. तुम्हाला त्याची जाणीव नाहीये. मनुष्य जन्म सुद्धा सहजासहजी मिळाला नाहीये. या मनुष्य जन्माचं वर्णन असं केलेलं आहे की एक एक योनी कोट कोट फेरा पडे, नरदेहाचा वारा मग लागे. म्हणजे आपण एकेका योनीमधून एक एक कोटी वेळा जन्म घेतलाय. योनी किती आहेत एकूण? चौऱ्याऐंशी लक्ष. किडा मुंगी अस्वल सगळे प्राणी म्हणा, सरपटणारे म्हणा, चार पायाचे म्हणा, आठ पायाचे म्हणा, सगळं या सगळ्या योनीमधून आपण एक एक कोटी वेळा जन्म घेतलाय. आणि नंतर जेव्हा पाप पुण्य समता घडे तरीच नरदेह सापडे. जेव्हा तुमची पाप पुण्याची समता झाली तेव्हाच तुम्हाला नरदेहाची प्राप्ती झाली. म्हणजे हा नरदेह काही सोपा नाहीये. आपलं जेव्हा पाप पुण्य समान झालं तेव्हा आपल्याला हा नरदेह मिळाला. पण या नरदेहाचं महत्त्व असं आहे की अनेक योनी फिरून आपल्याला या नरदेहाची प्राप्ती झाली. आता या नरदेहाच्या माध्यमातूनच आपल्याला भगवंताची प्राप्ती होणार आहे. इतर कोणत्याही योनीमध्ये भगवंताची प्राप्ती सुलभ नाही आहे. नरदेहामध्ये भगवंताची प्राप्ती सहज सुलभ आहे. तुम्हाला जे करायचं म्हटलं ते तुम्ही या नरदेहाच्या माध्यमातून करू शकता. तुम्हाला नामस्मरण करायचं म्हटलं, भगवंतानी मुख दिलाय, नामस्मरण करा. तुम्हाला दोन हात दिले आहेत, सत्कर्म करा. जे सत्कर्म भगवंताला आवडते तसं तुम्ही संसारामध्ये वागण्याचा प्रयत्न करा, भगवंत तुमच्यावर कृपा करतो. आणि दुसरं म्हणजे पाय दिले आहेत कशासाठी? तर तीर्थयात्रा करण्यासाठी. ठिकठिकाणी तीर्थयात्रेला जा, तीर्थयात्रा करा, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला भगवंताची प्राप्ती होतेच.